नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
तांदूळ घेऊन येते पतीला सांगितलं, मग रेल्वे रुळावर गेली अन जळगावात महिलेने लेकीसह आयुष्य संपवलं. एका अठ्ठावीस वर्षीय विवाहित महिलेने आपल्या लहान मुलीसह रेल्वेखाली झोपून आपल्या आयुष्याची अखेर केली. रेशन दुकानात तांदूळ घ्यायला जाते म्हणून सांगितलं, पण संध्याकाळपर्यंत या दोघी मायलेकी घरी परतल्या नाहीत. त्यानंतर भातली रेल्वे स्थानकाजवळ या दोघींचा मृतदेह आढळून आला. जळगाव तालुक्यातील नशिराबाद येथे सोमवारी बावीस सप्टेंबर रोजी एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली. कौटुंबिक वादातून एका विवाहितेने आपल्या सहा वर्षाच्या मुलीसह धावत्या रेल्वेखाली येऊन आपली जीवनयात्रा संपवल्याने खळबळ उडाली आहे. ही घटना भातली रेल्वे पुलाजवळ घडली असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मनीषा चंद्रकांत कावळे वय सव्वीस आणि त्यांची मुलगी गौरी चंद्रकांत कावळे वय सहा अशी मृत मायलेकींची नावे आहेत. या घटनेची माहिती मिळताच नशिराबाद पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पंचनामा करून मृतदेह शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात जी एम सी शवविच्छेदनासाठी पाठवला. त्यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं यामागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. नशिराबाद येथील भवानीनगरात मनीषा कावळे या आपल्या पती चंद्रकांत आणि दोन मुलींसोबत राहत होत्या. पती चंद्रकांत हे एम I D सीतील एका चटई कंपनीत काम करतात. सोमवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास पती घरी असताना मनीषा त्यांनी गावातील एका व्यक्तीच्या ओळखीच्या बाईकवरून रेशनचे तांदूळ आणायला जात असल्याचे सांगितले. सोबत त्यांनी लहान मुली गौरीला घेतले आणि त्या घरातून निघून गेल्या. संध्याकाळपर्यंत त्या परत न आल्याने चंद्रकांत यांना चिंता वाटू लागली. त्यांनी पत्नी आणि मुलीचा शोध सुरू केला, मात्र त्या दोघींचाही काही ठाव ठिकाणा लागत नव्हता. त्याचवेळी भादली रेल्वे पुलाजवळ एक महिला आपल्या लहान मुलीसह रेल्वेखाली आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मृतदेहाची ओळख पटवली असता ते मनीषा आणि गौरी असल्याचं समोर आलं. या घटनेमुळे कावळे कुटुंबीयावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मनीषा कावळे यांनी मुलीसह आपल्या आयुष्याची अखेर का केली याचं कारण अस्पष्ट असून सध्या पोलीस तपास करत आहेत.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.